अ, नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
मी दिलीप भास्कर देवरे, मुक्काम पोस्ट करंजाड, तालुका बागलान, जिल्हा नाशिक.
आपण केरन तंत्रज्ञान या डाळिंबाच्या पिकाला वापरलंय, बरोबर?
बरोबर.
अ, साधारण हे झाडाचं वय किती आहे आपल्या?
या झाडाचं वय या सहा जूनला ते अ, एका वर्षाचं झालं.
एक वर्षाचं होईल, बरोबर?
हो.
याला आपण जे टेक्नॉलॉजी बॉस नावाची टेक्नॉलॉजी आपण जमिनीतून वापरली, बरोबर?
हो, जमिनीतून वापर.
आणि फवारणीतून बॉफ नावाचं प्रोडक्ट वापरलं, बरोबर?
फवारणीतून घेतलं. बॉप बॉप घेतलं, हो.
तर अ, काय अनुभव आला आपल्याला?
त्याच्यामुळे बॉस वापरल्यामुळे पांढरी मुळी आणि बॉब दिल्यानंतर ती पांढरी मुळी आल्यानंतर त्याची पानाची ग्रोथ वगैरे सगळं आणि बॉबमुळे पण पाण्यात पाना पानाची ग्रोथ आणि सेटिंगला खूप अ, व्यवस्थित सेटिंग झाली.
हां. हां. म्हणजे झाडाच्या कंडिशनच्या मानाने, म्हणजे वाढीच्या मानाने खूप जास्त प्रमाणात सेटिंग दिसते आपल्याला, बरोबर ना?
हो हो, खूप खूप.
आणि झाड फ्रेश दिसतंय एकदम, बरोबर?
एकदम एकदम एकसारखा आहे.
पूर्ण प्लॉट एकसारखा दिसतोय आपल्याला. तर अ, आपण केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहेत का?
हो हो, समाधानी आहे मी, शंभर टक्के समाधानी आहे.
इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
मी इतर शेतकरी मित्रांना तोच सल्ला देऊ शकतो की मी जर अनुभव घेतला तर तसा अनुभव तुम्ही सुद्धा घ्यायला पाहिजे.
आणि आपली जी जमीन आहे तिच्यात चुनखडे बऱ्यापैकी आहे, हा ना?
हो, चुनखडे आहे माझं.
भरपूर चुनखडे जमिनीत, बरोबर?
हो हो.
तर मग अ, इतर जो रासायनिक खतांचा जो आपण वापर करतोय, ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं त्याचा पुरेपूर वापर म्हणजे फायदा झाडाला होतो, बरोबर ना?
हो हो हो.
तर मग अ, तुम्ही जी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.